गुलामीची लक्तरे गुलामीची लक्तरे तोडून क्रांतीचा सूर्य पुन्हा उगवण्यासाठी क्रांतीचा सूर्य पुन्हा उगवण्यासाठी मायबोली मायबोलीचा टिळा ललाटी लावणारे तुमच्यात आणि माझ्यात आज कुसुमाग्रज हवे.
कुसुमाग्रजांचा विशाखा हा मी कविता संग्रह निवडला आहे. हा हा अतिशय महत्त्वाचा काव्यसंग्रह आहे.
पण तात्यासाहेबांनी त्याच्यासाठी किती काम केलं, मराठीला राजभाषा हे पद मिळवून देण्यासाठी त्यांनी किती काम केलं आणि याच्यासाठी आपलं काहीतरी ऋण म्हणून मी असं ठरवलं की नाही, आपण आज बोलायचं.
शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांच्या अनेक साहित्यापैकी एक गाजलेला नाट्यप्रकार म्हणजे नटसम्राट.
म्हणजे कुसुमा कुसुमाग्रजांवर बोलणं म्हणजे एक शिवधनुष्य पेलल्यासारखंच आहे.
Pune_nagar vachan mandir यांच्यातर्फे आज ज्ञानपीठ विजेते कुसुमाग्रज यांच्या साहित्यावर एक वाचक कट्टा आयोजित केला होता. त्याची क्षणचित्रे आपल्यासाठी.
नमस्कार. आजच्या या Pune_nagar vachan मंदिराच्या मासिक वाचक कट्टामध्ये आपल्या सर्वांचं मी हार्दिक स्वागत करतो. आजचा वाचक कट्टा हा ज्ञानपीठ विजेते साहित्यिक कुसुमाग्रज यांच्या साहित्यावर आधारित असा वाचक कट्टा आहे. या महिन्यामध्ये कुसुमाग्रजांचा जन्मदिवस हा सत्तावीस फेब्रुवारी रोजी येतो आणि महाराष्ट्रभर मराठी भाषा दिन म्हणून साजरा केला जातो. याचंच औचित्य साधून आपण आजच्या दिवशी आपल्या प्रथेप्रमाणे दुसऱ्या रविवारी आपण वाचक कट्टा घेत आहोत. सरस्वतीच्या साहित्य मंदिरातील दैदिप दैदिप्यमान रत्न म्हणजे कुसुमाग्रज. आत्मनिष्ठ समाजनिष्ठेची जाणीव असणारे मराठीतले महत्त्वाचे लेखक. वि स खांडेकर यांच्यानंतर जो दुसरा ज्ञानपीठ पुरस्कार विजेते असे कुसुमा कुसुमाग्रज. श्रेष्ठ प्रतिभावंत कवी, कथाकार, नाटककार, कादंबरीकार, लघु निबंधकार, आस्वादक, समीक्षक आणि पत्रकार अशा सर्वच क्षेत्रामध्ये त्यांनी लेखन केलेलं आहे. एका शेतकरी कुटुंबात सत्तावीस फेब्रुवारी एकोणीसशे बारा रोजी त्यांचा जन्म झाला.
शालेय शिक्षणानंतर काही काळ व्यावसायिक चित्रपट, पटकथा लेखनाचं कार्य त्यांनी केलं. नंतर विविध नियतकालिके व वृत्तपत्रांचे ते संपादक म्हणून काम केलं. जीवन लहरी लहरीनंतर विशाखा या काव्यसंग्रहातील कविता म्हणजे एकोणीसशे बत्तीस ते एकोणीसशे एक्केचाळीस या कालखंडातील, त्यामुळे कुसुमाग्रजांची कविता म्हणजे स्फोटक वातावरणाचा ज्वालाग्रही उद्रेक होता. हा काव्यसंग्रह मराठी कवितेचं भूषण मानावे इतका सरस आहे. चार दशकाहून अधिक काळ मराठी अभिरुचीवर प्रभाव गाजवणारे साहित्यिक कुसुमाग्रज यांनी लिहिलेलं नटसम्राट हे अत्यंत लोकप्रिय नाटक होतं आणि यामुळेच त्यांना विविध पुरस्कारांनी सन्मानित केलं. त्यातले महत्त्वाचे पुरस्कार म्हणजे ज्ञानपीठ पुरस्कार जो विशाखा या काव्यसंग्रहाला मिळाला. एकोणीसशे एक्क्याण्णव साली पद्मभूषण या सन्मानाने सन्मानित केलं. साहित्य अकादमीतर्फे नटसम्राट या नाटकाला एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली सन्मानित करण्यात आलं. एकोणीसशे शहाऐंशी साली पुणे विद्यापीठात डी लिट ही सन्माननीय पदवी त्यांना प्रदान करण्यात आली. त्याचबरोबर एकोणीसशे चौसष्ट साली मडगाव येथील अखिल भारतीय मराठी साहित्य परिषदेचे साहित्य संमेलनाचे ते अध्यक्ष अध्यक्ष होते. एकोणीसशे सत्तर साली एकावन्न एकावन्नाव्या मराठी नाट्य संमेलनाचे ते अध्यक्ष होते. एकोणीसशे नव्वद साली मुंबई येथील पहिल्या जागतिक मराठी परिषदेचे ते अध्यक्ष होते. त्यांचा जन्मदिवस सव्वीस सत्तावीस फेब्रुवारी हा मराठी भाषा दिन म्हणून साजरा केला जातो. अशा या कुसुमाग्रजांच्या विशेष वाचक कट्ट्यामध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मी स्वागत करतो आणि मी रोहित जोगळेकर यांना विनंती करतो की आजचे जे वाचक आहेत आणि मुख्य वक्ते आहेत त्यांचा परिचय त्यांनी करून द्यावा.
धन्यवाद विनायकजी. परत एकदा आपलं सगळ्यांचं या खास वाचक कट्ट्यामध्ये Pune_nagar vachan mandirातर्फे आम्ही सहर्ष स्वागत करतो. आज मला जसं सांगितलंय त्याप्रमाणे आपले जे सर्व वाचक आपल्या पुस्तकावरती किंवा काव्यावरती किंवा साहित्यावरती जे बोलणार आहेत त्यांचा मी एक एक करून आपल्याला परिचय करून देतो. पहिल्यांदा मी श्री सुहासजी परळे यांचा परिचय करून देतो. सुहासजी परळे हे दोन हजार चौदा साली केंद्र सरकारच्या ऑडिट विभागातून ऑफिसर या पदावरून निवृत्त झाले होते. ऑडिटच्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अथवा देशामध्ये त्यांनी भरपूर प्रवास केला. या प्रवासातूनच त्यांना अनेक अनुभव आले आणि त्याच्यावरती त्यांनी लिहायला सुरुवात केली.
सकाळ वृत्तपत्र वृत्त वृत्तपत्र कथा स्पर्धेत त्यांनी लिहिलेल्या माहितीचा अधिकार ही विनोदी कथा खूप सगळ्यांना आवडली. आकाशवाणीच्या पुणे केंद्राच्या चिंतन या कार्यक्रमासाठी त्यांनी लिहिलेले लेख सगळीकडे प्रसारित करण्यात आले होते. त्यांच्या बऱ्याच लेख, कविता वेगवेगळ्या वृत्तपत्रांमध्ये, मासिकांमध्ये आणि दिवाळी अंकांमध्ये प्रसिद्ध होत असतात. शब्दगंधार या दिवाळी अंकात दरवर्षी ते एक कथा लिहित असतात आणि ती प्रसिद्ध होत असते. प्रीतिलिपी नावाच्या एक सॉरी प्रतिलिपी नावाच्या ॲपवर साधारणतः तीस सरांच्या कथा उपलब्ध आहेत. अनेक व्हॉट्सॲप समूहामध्ये सर आपल्या नियमितपणे कविता लिहित असतात. साहित्य संघ दक्षिण पुणे या संस्थेचे ते सभासद आहेत. अनेक प्रकारचे विविध कविता लेखन, वाचन यामध्ये त्यांचा खूप मोठा व्यासंग आहे. आज कविश्रेष्ठ कुसुमाग्रज यांच्या विशाखा या कविता संग्रहावरती ते आपल्याला आपले विचार मांडून देणार आहेत. अशा श्री सुहासजी परळे यांचं मी स्वागत करतो Pune_nagar vachan mandirातर्फे.
नमस्कार. आदरणीय व्यासपीठ आणि समोर बसलेले सर्व साहित्यिक बंधू भगिनींनो, आज या वाचन कट्ट्यामध्ये मला या विषयावर विवेचन करण्याची संधी दिली त्याबद्दल सर्वप्रथम मी नगर वाचन मंदिराचे आभार व्यक्त करतो. कुसुमाग्रजांचा विशाखा हा मी कविता संग्रह निवडला आहे आजच्या माझ्या विवेचनासाठी. याची प्रमुख तीन कारणं आहेत. एक म्हणजे आत्ता जसं माने सरांनी सांगितलं तसं कुसुमाग्रज विशाखा हा हा अतिशय महत्त्वाचा काव्यसंग्रह आहे आणि समीक्षकांच्या मध्ये सुद्धा याबद्दल एकमत आहे की कुसुमाग्रजांची कविता समजावून घ्यायची असेल तर विशाखा हा काव्यसंग्रह समजावून घ्यावाच लागेल. ते एक कारण आहे मी हा कविता संग्रह निवडण्याचं. दुसरं एक कारण असं आहे की कुसुमाग्रज आम्हाला आमच्या शाळकरी वयात भेटले. पाचवी सहावीच्या वयापासून वर्गापासून आम्हाला त्यांच्या कविता असायच्या आणि त्या कविता वाचून आम्ही मी म्हणजे स्वतः कवितेच्या प्रेमात पडलो. त्यांनी आम्हाला कवितेच्या प्रांगणात फिरवून आणलं. कविता म्हणजे काय, कविताची सौंदर्यस्थळ कुठली असतात, त्याचा आस्वाद कसा घ्यायचा, हे सगळं आम्ही त्यांच्याकडनं शिकलो. त्यामुळे त्या दृष्टीनं त्यांचं आमच्यावर मोठं ऋण आहे. त्या ऋणाच्या परतफेड करायची संधी म्हणून मी आज या ह्याच्याकडे बघतो, इव्हेंटकडं. आणि तिसरं एक महत्त्वाचं कारण असं आहे की या संग्रहातल्या सगळ्या कविता छंदबद्ध आहेत. एक समिधासारखी कविता सोडली तर बाकी प्रत्येक कविता त्याच्या शीर्षकापाशी कुसुमाग्रजांनी त्यातलं वृत्त दिलेलं आहे, कोणत्या वृत्तात कुठली कविता आहे. आणि आम्ही शाळेमध्ये असताना या कविता सगळ्या म्हणायचो. मी तुम्हाला एक दोन कविता म्हणून दाखवतो, तुमच्या लक्षात येईल का बघा. आपण तुम्हीही कविता म्हणल्या असतील या. त्यांची एक सहानुभूती म्हणून कविता होती.
तुम्हाला म्हणून दाखवतो. उभे भवती प्रासाद गगनभेदी, पथी लोकांची होय दाट गर्दी, पहा दीपांची फुले अंतराळी, दौलतीची नित चालते दिवाळी. अशी कविता होती. अजून एक कविता होती पृथ्वीचे प्रेमगीत म्हणून, ती पण अशीच होती. ती आपल्या सुमंदारमाला वृत्तामध्ये आहे. युगा मागुनी चालली रे युगेही, करावी किती भास्करा वंचना, किती काळ कक्षेत घालू तुझ्या मी, कितीदा करू प्रीतीची याचना. अशा या कविता आम्ही त्या गायल्या, चढावडीने म्हणायचो आम्ही, आणि त्याचा आनंद भरपूर घेतला. तेव्हा हे त्यातलं एक सांगितलं तुम्हाला की हे महत्त्वाचं कारण आहे मला विशाखा सिलेक्ट करण्याचं. कुसुमाग्रजांची यांची कविता दुर्बोध नाही, अतिशय साधी आणि सोपी सरळ आहे. कल्पना विलास आहे पण तो सामान्य माणसाच्या आटोक्यातला आहे. उपमा रूपकादी अलंकार कवितेत पदोपदी डोकावतात आणि त्यामुळे कविता मनाला मोहून टाकतात. हा जो विशाखा काव्यसंग्रह आहे याच्यामध्ये विविध प्रकारच्या कवितांचा समावेश आहे. सामाजिक विषमता, पिळवणूक, गुलामगिरी, बहुजन समाजावरील अन्याय, स्त्रियांची गळचेपी याचे हुबेहूब चित्र डोळ्यासमोर उभ्या करणार आहे. प्रेम कविता आहे, स्फूर्तिदायक कविता आहे, प्रासंगिक पण आहे. आता मी ऐकवलेली सहानुभूती कविता एका भिकाऱ्याची आहे. एक भिकारी शहरामध्ये एका कोपऱ्यात उभा राहून भीक मागत असतो. अनेक धनिक लोक आपल्या गाड्यातून, चालतून, स्वतःच्या ताफ्यात, गर्वात, मदात चाललेले असतात, पण ते त्या भिकाऱ्याकडे दुर्लक्ष करून जातात, त्याकडे लक्ष देत नाही, भिकारी आहे. पण एक कामगार, गरीब कामगार असतो, तो तिथून जाताना बघतो आणि म्हणतो हा भिकारी भीक मागतोय. तो खिशामध्ये असतील नसतील ते पैसे त्या भिकाऱ्याच्या झोळीत टाकतो आणि त्याला म्हणतो, बाबा रे सुखाने घास खा. थोडक्यात त्यांना सांगायचं असं कवीला की गरिबाची कणव ही गरिबालाच येते, श्रीमंत लोकांच्या त्याकडे लक्ष जाणार नाही. अशा प्रकारची कविता कुसुमाग्रजांनी त्यावेळेला लिहिली होती. दुसरी एक लिलाव म्हणून कविता होती, ती सुद्धा अशीच. सावकाराचं कर्ज फेडा फेडता आलं नाही म्हणून एका शेतकऱ्याच्या घराचा लिलाव चालू असतो आणि मग ते घरात घरातली भांडी वडकी सगळी फेकून देतात, काय इतर कपडे बिपडे असतील ते फेकून देतात. लहान मूल असतं एका बाईनी पदराखाली घेतलेलं पाजायला, त्या तसंच त्या बाईला बाहेर हाताने घालून देतात. इतकी दारुण परिस्थिती कशी निर्माण झाली त्याचं अतिशय सुंदर चित्र त्या लिलाव कवितेत त्यांनी मांडलेलं आहे. पण या संग्रहामध्ये बळी, पाचोळा, माळाचे मनोगत अशा कविता याच भावना व्यक्त करणाऱ्या आहेत. इथे एक गोष्ट मात्र सांगायला पाहिजे की हा काव्यसंग्रह एकोणीसशे बेचाळीस सालचा आहे आणि त्या काळची सामाजिक परिस्थिती फार वेगळी होती. आता माने सरांनी सांगितलं त्याप्रमाणे तो सगळा कालखंड स्वातंत्र्याच्या आकांक्षेने भारलेला होता. चले जाओ ही चळवळ देशभर दुमदुमत होती. त्याग, हुतात्म, बलिदान हे शब्द नुसते शब्द न राहता ही समाजमनाची एक उत्कट भावना बनली होती. स्वातंत्र्य आणि समता या दोन संज्ञांनी माणसांचे वैयक्तिक संकुचित कंगोरे गळून पडले होते. अशा काळात प्रसिद्ध झालेला हा काव्यसंग्रह लोकांना आपलीच भावना व्यक्त करणारा वाटला. समाज आणि कवी यांचं सहसा एकमत होत नाही, परंतु ह्या काव्यसंग्रहामध्ये समाज आणि कवी यांचं एकमत झालं आणि लोकांना आपलं प्रतिबिंब त्यात पडल्यासारखं वाटलं. म्हणून अन्याय, जुलूम, विषमता यांच्या विरुद्धचा आक्रोश या सर्वांचं प्रतिबिंब या कवितेत पडलेलं दिसतं. पण आता आजच्या परिस्थितीचा विचार केला तर या काव्यसंग्रहाला प्रसिद्ध होऊन सत्तर ऐंशी वर्ष होऊन गेली. आज पूर्ण काळ बदलला आहे. सामाजिक, कौटुंबिक, राजकीय परिस्थिती बदललेली आहे. देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेली आहेत. काही प्रश्न सुटले आहेत, काही मार्गी लागले आहेत, तर काही अपेक्षांची पूर्ती आजही झालेली नाही आहे. काही गोष्टी मागे राहिल्या आहेत. सावकारी, गुलामी, अस्पृश्यता, भटशाही जवळजवळ नष्ट झालेली आहे. अंधश्रद्धा कमी होऊन वैज्ञानिक दृष्टिकोन वाढू लागला आहे. नुकतेच भारत माणूस चंद्रावर पोचला आहे. नुकतंच भारताने चंद्रावर सूर्यासाठी अभ्यास करण्यासाठी एक यान अवकाशात पाठवलं, आपण वाचला असेल. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्त्रिया आणि बहुजन समाज शिकून समजदार झालेला आहे. ही फार मोठी गोष्ट दोन काळामध्ये अंतर दाखवणारी आहे. याचा परिणाम म्हणून या संग्रहातील मी यावरती सांगितलेल्या कविता, त्याशिवाय बंदी, आगगाडी व जमीन, या जरा पूर्वेकडे, लिलाव, माळाचे मनोगत आदी कविता आजच्या काळात संदर्भहीन वाटतात. परंतु आजच्या काळात सुद्धा ज्या कविता आपल्याला अतिशय चांगल्या वाटतात, प्रेरणादायी वाटतात, अशा अनेक कविता आहेत. उदाहरण सांगायचं तर स्वातंत्र्य मिळून आपल्याला पंच्याहत्तर वर्ष होऊन गेली तरी त्यांची क्रांतीचा जय जयकार ही कविता वाचून आजही आपल्याला स्फुरण ठरतं. याचे कारण त्यातील प्रेरणादायी शब्द. शब्द बघा कसे आहेत. पदोपदी पसरून निखारे आपुल्या सखाती, होऊन या बेहोश धावलो ध्येय पथावरती, कधी न थांबलो विश्रांतीस्तव पाहिले न मागे, बांधून शकले प्रीतीचे वा कीर्तीचे धागे, एकच तारा समोर आणिक पायतळी अंगार, गरजा जय जयकार क्रांतीचा गरजा जय जयकार. असे शब्द असल्यानंतर कुणाला स्फुरण चढणार नाही.
हुकुमशाही, भांडवलशाही, साम्राज्यशाही आदी गरिबांच्या शोषणाच्या पद्धती नष्ट करायच्या असतील तर एखादी क्रांतीच व्हायला हवी, तरच नवीन जग जुन्या जगाची जागा घेईल, असा आशावाद या कवितेमधून कवी व्यक्त करतो. या कवितेविषयी लिहिताना ज्येष्ठ लेखक वि स खांडेकर म्हणतात, या कवितेची ओळी वाचल्या की नाशिकच्या गोदावरीच्या पाण्यात काहीतरी विशेष सामर्थ्य आहे असं वाटतं. त्यामुळेच स्वातंत्र्यवीर सावरकर, कवी गोविंद यांच्याप्रमाणेच कुसुमाग्रजांचा पण नियतीने नाशिकचा संबंध आणला असावा. आपल्या अभिजात आणि अष्टपैलू कल्पकतेमुळे कुसुमाग्रजांनी लिहिलेली प्रेमगीते आपल्याला सदैव टवटवीत वाटतात, आपल्या मनाला मोहून टाकतात. स्वप्नाची समाप्ती या नावाच्या कवितेतील सुप्रसिद्ध ओळ आपल्या सर्वांना माहिती आहे आणि ती म्हणजे, काढ सखे गळ्यातील तुझे चांदण्याचे हात, क्षितिजाच्या पलीकडे उभे दिवसाचे दूत. पहा किती छोट्या शब्दामध्ये कवीने सुंदर कल्पना व्यक्त केली आहे. रात्रभर एकमेकांच्या सान्निध्यात राहिलेले प्रियकर प्रेयसी असतील, पती पत्नी असतील, परंतु त्या लोकांना विरह सहन होत नाही. आपण एकमेकांपासून दूर जाणं हे कल्पना पण सहन होत नाही आणि अशा गोष्टीची कल्पना ही कवितेमध्ये मांडणं तशी सोपी नाही आहे. परंतु कुसुमाग्रजांनी ही इतक्या परिणामकारक रीतीने मांडलेली आहे की आपल्याला सुद्धा मोहून जायला होतं. दोघांमधील प्रेम, त्या प्रेमाची उत उत्कटता आणि वास्तवाची जाणीव याचा अनुभव ही कविता एकदम आपल्या पदरात टाकते. यातले तीन शब्द फार महत्त्वाचे आहेत. एक म्हणजे सखे आणि चांदण्याचे हात. हे तीन शब्द जरी वाचलं तरी कवितेची नजाकत आपल्या लक्षात आल्याशिवाय राहणार नाही. अशी इतकी सुंदर प्रेमकविता त्यांनी लिहिलेली आहे. अशीच एक दुसरी कविता आहे, त्याचं शीर्षक आहे प्रीती वीण. ही पण असंच काहीतरी सांगतं. प्रीती वीण प्रसाद गमे शून्य जीवाला, येईल चितेचीच कळा इज महालाला. प्रीतीस नको तख्त नको ताजमहाल, प्रीतीस हवी प्रीती वृथा खंत कशाला, असं लिहितात ते. या संग्रहात असलेल्या स्मृती, तरीही केदवा, आस, शेवटचे पान, पृथ्वीचे प्रेमगीत, प्रतीक्षा, आश्वासन, कुतूहल आदी अनेक प्रेमकविता याच भावनेत लिहिलेल्या आहेत. यानंतर आणखी एक वेगळी कविता आपल्याला सांगतो, ती म्हणजे मातीची दर्पोक्ती. या कवितेमध्ये माती मानवाला सुनावते, तू मला जरी तुडवत असलास तरी तुझा शेवट माझ्या पायाशीच होणार आहे, हे तुला माहिती आहे का म्हणे.
तुम्ही मातीला आपण गृहीत धरत नाही, पण शेवटी सगळे मातीतच मिळतात, हे सत्य या कवितेत कवीने अतिशय सुंदर सांगितलंय. त्यातल्या ओळी बघा किती सोप्या आहेत. कित्येक सिकंदर जग जिंकून या गेले, कित्येक वाल्मिकी अखेर इकडे आले, कित्येक मुनी आणि मुनी धुळीने गिळले, स्मृतीलाही त्यांच्या ओळी अंधुक होती, मातीवर चढणे एक नवा ठळ आणती. ही कविता वाचताना कवी मधुकर जोशी यांच्या दशरथ पुजारी यांनी गायलेल्या त्या गीताची आठवण होते. आपण सर्वांनी ते गीत ऐकलं असेल. माती सांगे कुंभाराला पायी मज तुडविसी, तुझा आता हे शेवट वेड्या माझ्या पायाशी. दोन्ही कवितेमध्ये भावना एकच आहेत, पण कुसुमाग्रजांनी ही कविता बेचाळीस साली लिहिली होती आणि मधुकर जोशींनी कविता अलीकडच्या एक पन पंचवीस वर्षापूर्वी लिहिलेली आहे. तो मोठा फरक आहे. एकूणच या काव्यसंग्रहातील कवितांची मानवी समानतेचा विचार मनात बाळगला. समाजावर लादल्या जाणाऱ्या दारिद्र्याविषयी, पारतंत्र्याविषयी तीव्र चीड व्यक्त केली. समाजाला नाडणाऱ्या विचारशक्तीचा उपहास केला. स्वातंत्र्य, प्रेम, समानता आदी गुणांची गौरवगाथा गायली. त्या कवी कुसुमाग्रजांच्या स्मृतीला अभिवादन करून मी माझं विवेचन संपवतो. धन्यवाद.